पॉलिटिक्स न्यूज विधानसभेचा महासंग्राम विज्ञान माने यांच्या प्रभाग सात आणि वीस मधील प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांची आज मिरज शहरातून प्रभाग क्रमांक सात आणि प्रभाग क्रमांक वीस मधून पदयात्रेला शुभारंभ करण्यात आला आज माने यांचे प्रभाग 20 विज्ञान कोल्हापूर कोल्हापूरचा एकता कन्नी येथून सोराथहून ख्वाजा बसाहत या ठिकाणच्या सर्व गल्लीमध्ये प्रचार रॅली पदयात्रा काढण्यात आली यावेळी विज्ञान माने यांना या, ना या पदयात्रेत नागरिकांचा मोठा लक्षणीय सहभाग होता सर्व जाती धर्मांच्या महिला या पदयात उपस्थित होत्या तर नृत्य कलाकार गौतमी पाटील या देखील विज्ञान माने यांच्या प्रचारार्थ रिंगणात उतरणार असून अन्य कलाकार देखील यामध्ये सामील होणार आहेत यावेळी विज्ञान माने प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले की लवकरच पश्चिम महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीची सभा ही मिरजेत होणार असून त्या सभेला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत तर भाजप विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असाच मिरजेत सामना रंगणार असून आता दलितांच्या न्याय हक्कासाठी फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे अशी अशोक कांबळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे यावेळी हरुण खतीब अशोक कांबळे साजिद पठाण जैलाब शेख राम कांबळे प्रभाकर नाईक नितेश वाघमारे गौस मुलाणी अभिजित आठवले यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिला तसेच लहान मुले देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वांना जय शिवराय जय भीम सलाम आज मिरजेमध्ये आम्ही प्रत्येक वॉर्ड मध्ये जी वंचित बहुजन आघाडीची प्रचार रॅली आहे आज सगळीकडे शुभारंभ झालेला आहे आज मी वॉर्ड क्रमांक वीस आणि वॉर्ड क्रमांक सात मध्ये आहे इथं आमचे जीवलग मित्र अरुणबाई खतिबा आहेत त्यांनी सर्व नियोजन त्यांनी अशोकदासांनी मिळून हे खूप चांगल्या पद्धतीने नियोजन इथं केलेलं आहे आपण बघतोय की हजारोच्या संख्येने माझ्या माता भगिनी आणि सर्व युवक मंडळी असतील ज्येष्ठ मंडळी असतील सर्वांनी रॅलीला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आज या दोन वॉर्डांमध्ये आमची पदयात्रा आहे बाकीच्या वॉर्डांमध्ये सुद्धा आता सध्या चालू आहे उद्यापासून बाकीच्या वॉर्डांमध्ये आम्ही जास्तीत जास्त बैठक आणि कॉर्नर सभा तिथं आयोजन करतोय त्यासाठी सर्वांचे खूप खूप चांगले सहकार्य आम्हाला सर्वसामान्य तळागात सर्व लोकांचे लाभले यामध्ये विशेष तर मुस्लिम समाजाचे मी खूप आभार मानेन आमचे बौद्ध समाज असेल मातंग समाज असेल मराठा समाज असेल सर्व ख्रिश्चन समाज असेल लिंगायत समाज आहे जैन समाज आहे सर्व समाजातून खूप चांगल्या पद्धतीनं मोठा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीला यावेळी आम्हाला मिळतोय त्याच पद्धतीनं मला सांगायला आनंद होतोय की कला क्षेत्रामध्ये ज्या क्षेत्रामध्ये मी आहे फिल्म सिटीमध्ये आमच्या तर पंधरा किंवा सोळा तारखेला एक दिवस ऍडजस्ट होऊ शकतो सोळा तारखेला आपले सर्वांची कला नृत्य नृत्य हे नृत्य की म्हणून महाराष्ट्रामध्ये जी फेमस आहे सर्वांची लाडकी गौतमी पाटील ती सुद्धा आपल्या इथे सोळा तारखेला किंवा पंधरा तारखेला तारीख नाही सोळा होईल अशा पद्धतीने ती इथे येऊन कुठेतरी रोड शो होणार आहे त्याच पद्धतीनं प्रकाश आंबेडकर साहेबांची सभा ही कदाचित चौदा तारखेला आपल्या इथं फायनल होते कारण की आपल्याला माहित आहे त्यांची जी प्रकृती आहे त्या पद्धतीनं सर्व प्रकारचे ऍडजस्टमेंट होत आहेत मला वाटते पश्चिम महाराष्ट्रात एकमेव सभा म्हणजे ती मिरजेत होणार आहे कारण की मिरज मतदारसंघामध्ये आज वंचित बहुजन आघाडीचा कुठेतरी मताधिक्य वाढलेला आहे कारण की इथं जी आता लढाई चालू आहे ही सर्वसामान्यांच्या इद्दतची जी सर्वसामान्यांच्या निष्ठाची आणि ते एक सर्वसामान्य जनतेची लढाई आपल्याला वंचित बहुजन आघाडीमध्ये इथं दिसून येत आहे त्यामुळे सर्वांनी खूप चांगल्या संख्येने हजारोच्या संख्येने इथं जे उपस्थित आहेत त्यांचे मी खूप मनापासून आभार मानेन आणि हो मिरज विधानसभा मतदारसंघातील वार्ड क्रमांक सात वार्ड क्रमांक वीस मधील अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी रॅली निघलेली आहे आणि ही रॅली ही गोरगरीब समाजाचं आहे समाज, समाज भारतीय जनता पार्टीवरती चिडून आहे गेले पंधरा वर्ष झाले आमदार आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आजपर्यंत या गोरगरिबांच्याकडे कधी लक्षविधी केली नाही आहेत म्हणून आज पेटून उठलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे आमचे उमेदवार माने सरकार आपल्या समोर आहेत आणि तसंच अरुणबाई कतीब साजिद अली पठाण गौस मुलाने आम्ही सर्व अभिजित आठवले सर या ठिकाणी पार्की, या रॅलीमध्ये मनापासून आम्ही सगळं सामील झालेलो आहोत येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय जनता पार्टी पार्टीचंच कुस्ती आहे आणि निश्चितच आम्ही भारतीय जनता पार्टीला यावेळी पाडल्याशिवाय राहणार नाही कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू प्रकाशजी आंबेडकर यांची ताकद आज या मिरज तालुक्यामध्ये तुम्ही लोकसभेला बघितलेलं आहे आणि विधानसभेला सुद्धा आम्ही शड्डू मारून सांगू शकतोय की धनशक्ती मोठी काय जनशक्ती मोठी ही दाखवून देण्याचं काम आज आम्ही विज्ञान मानेच्या रूपातून या ठिकाणी दाखवून देणार आहोत आणि तुम्ही किती जर ताकद लावला तर आम्ही गोरगरीब समाजाला घेऊन आम्ही ही लढत लढणार आहे फक्त आणि फक्त बहुजन वंचित आघाडी आणि भारतीय जनता पार्टीचीच लढत आहे